विसरवाडी पोलिसांची दमदार कामगिरी, जवळपास चार लाखांचे वीस हरवलेले मोबाईल मालकांच्या हाती. मोबाईल शोध पथकाचा मोठा यशस्वी पराक्रम, हरवलेले वीस मोबाईल परत. विसरवाडी पोलीस ठाण्याची धडाकेबाज कारवाई, लाखोंचे मोबाईल मालकांच्या स्वाधीन. नंदुरबार पोलिसांचे सर्वोत्कृष्ट कार्य, राज्यभरातून शोधून वीस मोबाईल परत. एसडीपीओ संजय महाजन यांच्या हस्ते मोबाईल परत, नागरिकांमध्ये समाधानाचा माहोल. सविस्तर वृत्त असे की, विसरवाडी पोलीस ठाण्याच्या मोबाईल शोध पथकाने केलेल्या प्रशंसनीय कारवाईत विसरवाडी पोलीस स्टेशन हद्दीतील गहाळ झालेल्या एकूण रुपये चार लाख दहा हजार दोनशे त्र्याण्णव किमतीचे वीस हरवलेले मोबाईल फोन नंदुरबार, धुळे जिल्ह्यासह इतर राज्यांमधून हस्तगत करण्यात यश मिळविले. हस्तगत केलेले मोबाईल आज उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संजय महाजन, नंदुरबार विभाग यांच्या हस्ते संबंधित मूळ मालकांना परत करण्यात आले. मोबाईल मिळाल्याने लाभार्थी नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत विसरवाडी पोलीस स्टेशनचे शोध अधिकारी सहपोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस कॉन्स्टेबल दोनशे पंच्याऐंशी गणेश सोलंकी, पोलीस कॉन्स्टेबल दोनशे अकरा दिनेश पावरा यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. विसरवाडी पोलिसांच्या या कार्यामुळे जनतेमध्ये पोलीस दलाबद्दल विश्वास आणि समाधानाची भावना अधिक दृढ झाली आहे. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी विसरवाडी प्रतिनिधी समीर पठाण यांचा स्पेशल रिपोर्ट.